की शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, निवडणुका लागतात, अर्ज भरतो, प्रचार चालू होतो, पण जो प्रचाराचा कालखंड आपल्याला निवडणूक आयोग देतो तो निवडणूक आयोग एवढ्यासाठी देत असतो की या कालखंडामध्ये पाठीमागच्या पाच सात वर्षात तुमच्या पक्षाला, तुमच्या उमेदवाराला जी संधी मिळाली त्या संधीतनं तुम्ही गेल्या पाच सात वर्षामध्ये या भागासाठी काय केलं, या जिल्हा परिषद गटासाठी काय केलं हे सांगायचं असतं. आणि हे कामं आम्ही केलेत म्हणून आम्ही आता या जिल्हा परिषदेला आम्ही उभं राहिलोय आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये हे काम आम्ही करू, हे काम या भागासाठी आम्ही पुढे घेऊन जाऊ म्हणून आशीर्वाद मागायचे असतात. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या जिल्हा परिषद गटाची निवडणूक एका बाजूला आपण विकासाच्या मुद्द्यावर लढतो, एका बाजूला आपण पाण्याच्या प्रश्नावर लढतो, एका बाजूला इथल्या पायाभूत सुविधाच्या प्रश्नावर लढतो, इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढतो, इथल्या सगळ्या आमच्या गोरगरीब लोकांची श्रद्धास्थानं मजबूत झाली पाहिजे म्हणून लढतो. आणि हे लढत असताना इथली निवडणूक सातत्यानं गेल्या तीन टर्म झालं, चार टर्म झालं, हे फक्त कोणीतरी येतंय आणि माझ्याकडे पैसा आहे, विकास कामावर नाही आहे, विकास कामावर नाही, फक्त माझ्याकडे पैसा आहे म्हणून मी निवडणूक लढतोय. आमच्याकडे पैसा आहे, आम्ही निवडणूक लढवू शकतो, आम्हीच निवडणूक लढवू शकतो आणि आमचा पराभव कोणी करू शकत नाही. अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीचा न्यूनगंड, अशा पद्धतीची घमेंड, अशा पद्धतीचा गर्व काही लोकांच्या मध्ये निर्माण झाला आणि सामान्य माणसाला पैशानं विकत घेता येतं अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केली आणि गट आमच्या बापाची जागिरी आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ही लोक काम करायला लागली. हो, जागिरी अवश्य म्हटलं पाहिजे, अजिबात अडचण नाही आमची, जागिरी पण म्हणा, पण त्या जागिरीमध्ये फुगीरीनं काम पण केलं पाहिजे ना, लोकांची सेवा पण केली पाहिजे ना, लोकांना बळ पण दिलं पाहिजे ना. एकदा निवडणूक झाली की पाच वर्ष सांगायचं काय फुकट मत दिलंय का, पैसे दिले. या लोकांनी सातत्यानं फक्त या गटाचा वापर करून घेण्याचा प्रयत्न केला आणि आमचा गट आहे म्हणून सांगायचं. आता काय म्हणतात ते, बाहेरचा उमेदवार दिला, अशी चर्चा कर. जयकुमार गोरे बाहेरचा आहे, बाहेरचा काय? मी बाहेरचा आहे का? मी आहे का बाहेरचा? माझा भाऊ बाहेरचा कसा होतो?
माझा भाऊ कसं काय बाहेरचा होतो? आणि मला ते सगळं बाजूला ठेवा, जर माझा भाऊ बाहेरचा नाही होत आहे आणि हे बाहेरचा वाटतो याला, पळशीत कशाला गेला होता? गोंदवले गटात कशाला गेलता? तेव्हा कुठला होता? हा, तेव्हा गोंदवले गटात गेलता तेव्हा तिथं काय तुझा आजा राहत होता? हम्म? सोय झाली, निवडणूक आली की मुद्दा काढायचा. आणि आता इथलाच एक गडी कातर खटाव जाऊन उभा राहिला, त्याचं काय? हम्म, तिथं त्यांचं काय खापर पंजा राहत होता? हो, ही निवडणूक लढलो आणि या ठिकाणी मी अरुणला उभा केला, याची कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कधीतरी झालेला कॅन्सर काढायचा असेल तर डोस पण तेवढाच मजबूत लागतो. जसा रोग असाल तसा त्या ताकदीचा डोस पण द्यायलाच लागतो. त्यामुळं जो सातत्यानं जी घमेंड होती कधीतरी उतरवायला लागेल आणि कधीतरी या गटातनं माझ्या सामान्य माणसाला संधी मिळाली पाहिजे. फक्त पैसे नाही म्हणून तो उमेदवारीत पडतो अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण नाही झाली पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या सगळ्यांना ही निर्णायक घडी आहे या गटातली, ही निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त एवढ्या पुरती मर्यादित नाही गटाची, या गटातल्या लोकांच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. कायम आमच्या जहागिरी आमची आहे, ही जहागिरीतली मोडण्याची निवडणूक आहे. म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, मी सातत्यानं त्यांच्यावर बोलावं त्यांच्यावर करावं असा विषयच नाही. मी या ठिकाणी आलोय आपल्याला की विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढतो, कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतो. इथं बसलेल्या सगळ्या गावांना माझं आव्हान आहे की आतापर्यंत तुम्ही गावासाठी जे मागितलं ते मिळालं नाही आपल्याला, मिळालं का नाही? अरे जे जे काम गावाने सांगितलं, जी जी जबाबदारी जयकुमार गोरेवर टाकली, जे जे ज्या ज्या विकासाच्या गोष्टी सांगितल्या त्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न सातत्यानं चोवीस बाय सात जयकुमार गोरेने केला. कायम या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक होता, तो कलंक पुसण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जीवाच्या आकांतानं लढाई केली. पण माझ्या मानखटावच्या मातीला दुष्काळमुक्त करायचा संकल्प केला होता, तो संकल्प पूर्तीच्या दिशेनं आज आपण चाललोय. तुम्हाला सगळ्यांना आठवतं, उरमोडीचं पाणी आलं, जे कटापूरचं पाणी आलं. मागच्या निवडणुकीला इथंच मी भाषण केलं होतं, त्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की आमच्या बत्तीस गावाला पाणी आता जिहे कटापूरचं येतंय. जाऊन बघा मार्डी गटामध्ये आता बत्तीस गावामध्ये गावा गावातनं पाणी वाहतंय. माझ्या माता भगिनी जाऊन पाण्याचं हळदी कुंकू टाकून पूजन करतायत आणि पाणी डोक्याला लावतायत.
ज्या भागाच्या स्वप्नात कधी पाणी नव्हतं त्या मार्डी परिसरामध्ये आमच्या कारखेल हिंगणीला पाणी पोचलं. त्या भागातले तलाव आज पाण्यानं भरून गेले. आज आताही पाणी वाहते. त्या भागातला आता दुष्काळ मुक्ती इकडं तो भाग चालला, त्या भागातला भाग दुष्काळ मुक्त होईल. आता आपण बघितलं हा कुकुडवाडचा परिसर, या कलेढोण मायणीपासूनचा हा सगळा परिसर, हा सगळा परिसर कुठल्याही पाणी योजनेत नव्हता. मी सातत्यानं आपल्याला सांगतोय, कुठल्याही पाणी योजनेत नव्हता. मागच्या निवडणुकीच्या वेळी म्हणजे जयकुमार गोरे आलाय, निवडणुकीसाठी त्याचा नारळ फोडतोय म्हणून आपल्याला सांगितलं. कुकुडवाडमध्ये टेंभूचं पाणी आणून दाखवतो हा शब्द मी दिला होता आणि त्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही हे तुम्हाला सांगितलं. माझ्या कुकुडवाड मधल्या आणि या परिसरातल्या सगळ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना माझा सांगणं आहे, बाबांनो, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ज्या जयकुमार गोरेनं इमानदारीनं मनापासून या दुष्काळ मुक्तीचा कलंक पुसवण्यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, ताकदीनं काम केलं, जीवाचा कधी विचार केला नाही, रात्र म्हणलो नाही, दिवस म्हटलो नाही, आई म्हणलो नाही, बाप म्हणलो नाही, कधी मुलं बघितली नाहीत, कधी मुलांचं शिक्षण बघितलं नाही. आज पण माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, पण मी माझ्या मुलाजवळ नाही, मी जनतेसोबत आहे. जीवाच्या आकांताने मेहनत घेतली. काय काम होतं रात्री माझं नागपूरमधनं निघायचं, नागपूरमधनं रात्री निघालो, पावणे तीस तीन वाजता येऊन फलटणमध्ये माझा ऍक्सिडेंट झाला. इथे येऊन माझं दुसरं काय काम नव्हतं. एक दिवस सुट्टी आहे माझ्या अधिवेशनाला, दोन दिवस माझ्या, एक दिवस माझ्या जनतेला भेटता येईल एवढंच काम होतं ना. माझं काय काम होतं इथं. रात्री निघालो, त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, आपण सगळ्यांनी बघितलं, जीवावर बेतलं. पुन्हा त्यातनं उठलो, पुन्हा संघर्षाला सुरुवात केली. जीवावर बेतलं तरी जयकुमार गोरे थांबला नाही. आजही तुमच्यासाठी लढतो, झगडतो. परमेश्वरानंच मला सांगितलं होतं, बाबा तुझा जन्म या मान खटावच्या मातीच्या उन्नतीसाठी झालाय, तुझा जन्म या मान खटावच्या मातीच्या दुष्काळ मुक्तीसाठी झालाय, तुझा जन्म या मान खटावला विकसित करण्यासाठी झालाय, आणि जोपर्यंत तू हे करत नाही तोपर्यंत तुला घेऊन जाणार नाही. परमेश्वरानं पुन्हा जीवदान दिलं, पुन्हा ताकदीनं कामाला सुरुवात केली. आणि आपण सगळेजण आज बघताय, जो स्वप्न तुम्हाला दाखवलं, तुम्हाला ह्या कुकुडवाडच्या जनतेला, या परिसरातल्या जनतेला, की मी तुम्हाला तीन वर्षात पाणी आणून देतो, हा शब्द मी दिला होता. आणि तुम्हाला माहिती आहे, गेल्या एक वर्षापासून काम चालू आहे, गेल्या एक वर्षापासून काम चालू आहे. सगळीकडे इथं बघतो आपण पाईपलाईनचं उकरा आहे, पाईपलाईनच्या चारीचं काम चालू आहे आणि राणा राणानं पाईपा पडल्यात, राणा राणानं पाईपा पडल्यात. तरी पण गडी म्हणतात काय केलं आमदारानं, है ना पाईपा पडल्या तुमच्याकडे.
चाललंय काम पाण्याचं, एवढं सगळं ताकदीनं काम चाललंय. आणि आज सांगतो मी तुम्हाला, आता हे काम येणाऱ्या दीड वर्षाच्या आत संपेल. आणि दीड वर्षामध्ये आमच्या कुकुडवाड गावावर, इथल्या शेतकरी बांधवांच्या बांधवांच्यावर, इथल्या माता भगिनींच्यावर, इथल्या युवकांच्यावर जो धब्बा लागला होता ही दुष्काळातले आहेत, जो धब्बा लागला होता ही मागासलेले आहेत, इथला दुष्काळ संपेल, इथलं मागासले पण संपेल आणि या मातीमध्ये आता ऊसाची शेती होईल, अशा पद्धतीचं पाणी येईल. हे संकल्प करून आपण काम करतोय. माझं सांगणं या मातीतल्या सगळ्या जनतेला आहे, अरे तुम्ही आशीर्वाद दिल्याशिवाय हा जयकुमार गोरे उभा राहिला नाही, पण तुम्ही तर अनेकांना आशीर्वाद दिले. आशीर्वाद दिल्यानंतर त्यांनी काय केलं माहिती आहे, पण हा जयकुमार गोरे तुमच्या आशीर्वादाला जागला, तुम्ही दिलेल्या प्रेमाला जागला, रात्रंदिवस मेहनत केली आणि या भागाचं नंदनवन करण्यासाठी आजही संघर्ष करतोय. येणाऱ्या पा दोन एक दीड वर्षामध्ये इथं पाणी येईल अगदी इथल्या सगळ्या भागामध्ये. वळई असेल, अगदी वळईचा थोडा भाग राहिला, तिथून अलीकडचा सगळा भाग खालचा असेल, इथून वरकुटे मलवडीपर्यंतचा भाग असेल, इथून अगदी भाग कुळकोटीपर्यंतचा विषय, इकडे गार आपलं गारोडीपासून गारेवाडीपासून मायणीपासूनचा हा सगळा पट्टा अगदी बिदालपर्यंत हे पाणी जातं. आणि तुमचं सुदैव बघा काय, तुम्हाला पाणी सगळ्यात शेवटी मिळालं. नाही गेली पाहिजे ना, सगळ्या गावानं ठरवा, माधवीताईला पाठवा तिथं, बाकी माधवीताईचा सन्मान करायची जबाबदारी माझी, बाकीची सगळी जबाबदारी माझी. पण या गावातनं गाववाल्यांना सांगतो, वाड्या वस्ती डीपी मागा डीपी मिळेल, रस्ता मागा रस्ता मिळेल, मंदिर मागा मंदिर मिळेल, जे मागाल ते मिळेल. पण आता मात्र कुकुडवाडातनं दीड हजार मताचं लीड पाहिजे, मला माहिती नाही बाकीचं. तानाजी मिळेल का? किती दबून बोलतोय, हो हो, मिळेल का नाही? आवाजात दम दिसन त्याचा. आता माझी विनंती आपल्या सगळ्यांना, ताकदीनं एकदा निर्णय घ्या आणि आपल्या या कुकुडवाडची आपली माधवीताई आहे, या तादवी माधवीताईला ताकदीनं बळ द्या, याला पंचायत समितीमध्ये पाठवा. आपण या गावाचा, या परिसराचा विकास करत असताना पंचायत समितीमध्ये आपण सन्मानाने गेलं पाहिजे, हे या निमित्तानं सांगतो. दुसरा आमचा डॉक्टर आहे, उमेदवार या गटाला तिन्ही चांगले मिळाले आमचे. आता हे आमचे आनंदराव खरात डॉक्टर आहेत, हे वरकुटे मलवडीचे आहे. वरकुटे मलवडीचा इतिहास माहिती आहे तुम्हाला? हे सगळे नेते सांगतात की मी नेता आहे, मी नेता आहे, मी वरकुटे मलवडीचा आहे, माझं गाव वरकुटे मलवडी आहे. पण आजपर्यंतच्या इतिहासात जयकुमार गोरे जेव्हा जेव्हा निवडणुकीला उभा राहिलाय तेव्हा तेव्हा वरकुटे मलवडीनं मलाच आशीर्वाद दिले, मलाच आशीर्वाद दिले. मागच्या वेळी सगळे नेते म्हणजे आता इथला उमेदवार कुकुडवाडचा, तिकडे कातर खटावचा उमेदवार, बाकी शिवाजीराव तुमच्या मित्रांच्या पासून सगळे सगळी लोक सगळी ताकद लावून गावात बसली होती, तरी सुद्धा वरकुटे मलवडीनं मलाच लीड दिलं तीनशे चव्वेचाळीस मताचं. ते गाव त्यांचं नाही, ते गाव माझं आहे, ते गाव माझं आहे. त्यामुळं ते वरकुटे मलवडी सांगायचा अधिकार त्यांना नाही. यांना कधीच गावानं स्वीकारलं नाही, कधीच नाही. लांब कशाला, माझ्या विरोधात विधानसभा लढवली होती ना विधानसभा, तेव्हा सुद्धा शिवाजीराव लीड माझंच होतं तीनशे तीन नंबरच्या गावात. ही परिस्थिती होती. बघा काय अवस्था. त्यामुळं तुम्ही बिलकुल चिंता करू नका, खालच्या भागातनं ताकदीनं लीड येणार आहे आणि कुकुडवाड त्याच्यावर कळस लावायचं काम करायचं. असा करंट द्यायचा, असा करंट द्यायचा आहे की पुन्हा कुकुडवाड गटात उभं राहायची हिंमत नाही झाली पाहिजे, हिंमत नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण ताकदीनं सात तारखेला कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचंय, कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचंय. आणि हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आमचे, हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आमचे भारतीय जनता पक्षाचे निवडून द्यायचे आहेत. एकदा सात तारखेला कमळाची काळजी करा, एकदा सात तारखेला कमळाची काळजी करा. पुढचे पाच वर्ष तुमची काळजी करायला हा जयकुमार गोरे सक्षम आहे, हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. एकदा हात वर करून आशीर्वाद द्या सगळ्यांनी. या तिन्ही उमेदवाराला ताकदीनं आशीर्वाद द्या. तुम्हाला हनुमंतरायाची शपथ आहे, ताकदीनं काम करा. पाच तारखेपर्यंत, पाच वाजेपर्यंत, सात तारखेच्या पाच वाजेपर्यंत थांबायचं नाही. शेवटचं मत मशीनमध्ये जाईपर्यंत ताकदीनं प्रयत्न करून हे उमेदवार निवडून आणा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ आपल्या नेतृत्वामध्ये वडजल गावचे वडजल ग्रामपंचायतचे विद्यमान.
आणि कुंडलिकराव यादवांचं मी मनापासून स्वागत, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत करतो. बघा काय मला कळनाच झालंय, समोर कोण थांबनाच झालंय.
मला आम्हाला काय कळायला झाले, कुठं कोण थांबायला झाले, सगळेजण भारतीय जनता पक्षात येत आहेत. आपलं स्वागत.
या ठिकाणी भाऊ वडजल गावचे ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमोल गुरव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या नेतृत्वाखाली प्रवेश होतोय. त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत. भाऊ, या ठिकाणी आपलाच एक खंदा समर्थक युवा नेते पुकळेवाडी सचिनजी पुकळे यांचा या ठिकाणी आज वाढदिवस. सचिनजी पुकळे यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आज कुकुडवाड गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून माननीय पुंडलिक सदाशिव यादव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. त्याचबरोबर.
फक्त एकच सगळ्यांना विनंती करेन की या गटाचा विकास करायचा असेल आणि या गटाचा कायापालट करायचा असेल तर येत्या सात तारखेला कमळ या चिन्हाच्या पुढील बटन दाबून मला आणि माधवीताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.